शहरातील चांडक कन्या विद्यालयात आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका युवक काँग्रेसच्या प्रशांत सोनवणे यांनी विद्यालयातील गरीब विद्यार्थिनींना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. तालुका युवक काँग्रेसचे प्रशांत सोनवणे हे नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. नुकतेच शहरातील चांडक कन्या विद्यालयात आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील गरीब विद्यार्थिनींना शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी या उपक्रमास जागृती भंडारी, अनिल पवार, सावन कासट, गणेश देशमुख, सुमित कासट, विकास मंडलिक, अनिकेत निचळ, सिद्धेश जाजू, संकेत कासट आदींसह विद्यार्थिनी व शिक्षकवृंद उपस्थित होते. सदरील उपक्रमाचे सूत्रसंचलन चारुशिला देवरे यांनी केले तर आभार दीपाली खाडे यांनी मानले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज तशाच प्रकारे कुठल्याही प्रकारचं ध्यानी आणि मनी नसताना देखील या ठिकाणी श्री प्रशांत सोनवणे सर आणि त्यांची टीम, श्री सावंत कासट सर यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या विद्यालयाचे लिपिक श्री सावंत कासट सर यांनी सुचविल्याप्रमाणे आपल्या विद्यालयातील काही विद्यार्थ्यांना गणवेश वितरणासाठी हे सगळे मदत करण्यासाठी धावून आले. हे सगळे त्यांचा जो आजचा मदत जो आहे तो मदत करण्याचा कारण जे आहे ते कारण त्यांना मी विचारलं आणि लक्षात आलं की आज स्वाभिमानी संघटनेचे जे प्रमुख आहेत श्री नारायण राणे यांचे चिरंजीव श्रीयुत नितेश राणे आमदार आहेत, ते त्यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम होत असतात आणि हे सगळे कार्यकर्ते त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजातील जे वंचित घटक आहेत त्या वंचित घटकांना सत्पात्री दान देण्याच्या उद्देशाने आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. म्हणून मी या सर्वांचं आपल्या शाळेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि जी मदतीची अंतर्प्रेरणा त्यांना जी झालेली आहे अशा श्रीयुत ज्यांच्यामुळे ही मदतीची प्रेरणा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे असे श्रीयुत नितेश राणे सर यांना वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्यांची राजकीय वाटचाल त्याचबरोबर त्यांना उदंड आयुष्य जे उदंड आयुष्य मोठ्या प्रमाणात लाभो आणि ते त्या कामामध्ये पूर्णपणे यशस्वी हो असा या ठिकाणी परमेश्वराजवळ मी प्रार्थना करतो.
राष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री राजा शिव छत्रपती ज्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण हा जो छोटेखानी कार्यक्रम घेत आहोत ते काँग्रेसचे आमदार माननीय नितेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे सिन्नर तालुक्याचे माजी आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रशांतजी सोनवणे व यांच्या संकल्पनेतून आपण आज जे गरीब होतकरू विद्यार्थी आहे त्यांना गणवेश वाटपाचा हा छोटेखानी कार्यक्रम इथे घेत आहोत. प्रशांतजी सोनवणे व मित्रपरिवाराबद्दल बोलायचे ठरले तर अनेक सामाजिक उपक्रमातून आपण त्यांना ओळखतोच. मग ते सामाजिक उपक्रम गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा असो, वह्या पुस्तके वाटपाचा असो, अन्य कोणताही असो. तर आज जो आम्ही इथे छोटेखानी कार्यक्रम घेतोय तो आपण स्वीकार करावा व त्याचप्रमाणे भविष्यात गरीब विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी जी काही मदत लागेल त्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. तुम्ही फक्त हाक द्यावी आणि आम्ही इथे आपल्या मदतीसाठी तत्पर धावून येऊ. आणि यानंतर आपण जो काही कार्यक्रम आहे तो छोटेखानी स्वरूपात स्वीकार करावा, म्हणजे तुम्हालाही वेळ होणार नाही, तुमचेही लेक्चर बुडणार नाही. आणि मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो की आपण जो कार्यक्रम एकदम छोटेखानी स्वरूपात जो एकदम रंगून आणलाय त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.